गाव कोणतं?
गाव लिमगाव, खंडोबाचीवाडी.
नाव?
नाव गणेश शिंदे.
बरं बरं. आता किती बकरी आहेत?
100-125 ती.
100-125 बकरी. आता ह्यांना एवढा चारा मिळतोय का पहिल्यासारखा?
नाही भेटत, पण आता काय करा, हिंडवायला लागते ती.
तरी दिवसाचं किती किलोमीटर हिंडता तुम्ही?
4-5.
4-5 किलोमीटर रोजचं हिंडावं लागतं. बरं, मग एवढ्यात शेरड कमी दिसते.
शेरड 20 आहे ती.
शेरड 20 ठेवले तुम्ही? बरं, शेरड का वाढवली नाही ती किंवा काय कारण काय तसं?
शेरडाला झाडपाला लागतो, बकऱ्याला कडं पडका पडकाना चारले तरी चालतं ना.
म्हणजे बकऱ्यांना असं काय झाडपाला चारावं असं काय नाही. आणि कुठं बी हिंडावली तरी,
बकरी गव्हात एक बार काठ्या पाडले तरी ते बकरी खाते ती.
कुठं बी हिंडावलं तरी जमतंय.
शेरडाला लय कष्ट लागतं.
शेरडाला कष्ट लागतं.
चालतंय. ही कोण आहेत?
वडील आहेत.
वडील आहेत का? मित्रांनो, आपण त्यांच्या वडिलांना पण थोडीशी माहिती विचारू. सांगा की जरा आपलं नियोजन सांगा, म्हणजे कसं चालतं बाबा सकाळी उठल्यापासून किंवा काय,
दिवसभर आता हे असंच काठ्या कुठ्या पाडायच्या, कुठे गावले गावले.
म्हणजे सकाळी उठल्यापासून
आता उठल्यापासून आता किती
कसं काम चालतंय तुमचं सकाळी पहिल्यांदा?
हा खायला गावाला असं थांबायचं असं आहे.
बरं, म्हणजे आणि किती वाजता सकाळी सोडता
10-10 11 वाजते ते आम्हाला.
सोडायला का?
हां,
बरं बरं. आता ही किती मेंढर आहे ती?
100 बकरी
100 आहे ती. त्यातनं येलेली किती आहे ती?
गेलेली की आहे विशाख.
20 का?
हां
ह्या आता आपण म्हणतो की बाबा मेंढ्यांना एक एकच पिल्लू होतं, मग ह्यात तुमच्या ह्याच्यात अशी काय आहे ती का दोन झालेली किंवा काय होतेत का?
हां, होते ते होते ते
किती टक्के मेंढरांना दोन दोन पिल्लं होते?
तसे खाजगी आहे त्याच्या.
खाजगी आहे का?
हां,
म्हणजे जसं सांभाळेल खायला घालेल तसं मग.
तसं होते ते.
बरं बरं. आणि शेरडा कमी ठेवल्यात म्हणजे शेळ्याला झाडपाला लागतो म्हणून.
हां, कष्ट लागतं, माणसं नको देऊ एवढी.
बरं बरं बरं.
डाळं डुळं काठ्या पाहिजे ते. आता नाही आज तर कायच नाही गावलं मी असं म्हणून चालेल का?
हां, शेरडांना काय लागतं म्हणला तुम्ही खायला?
बाबळा लागते ते, असं बाबळा लागते, बोरा डेसली तर त्याचा.
बरं. ते आता कमी झालेत झाडं, त्याच्यामुळे शेळ्या कमी केल्या का?
हे आपले जे म्हणजे आपल्या ह्याने अवसानं शिल्लक ठेवली.
बरं बरं बरं. तरी तुम्ही कितीक वर्षापासून ह्यो धंदा आहे तुमचा?
माझं लहानपणापासून नाही.
लहानपणापासून तुम्ही हे करताय, म्हणजे पिढ्यान पिढ्या आलेलं पहिल्यापासून?
हो हो
बरं बरं. आता 100-125 मेंढर दिवसाचं 4-5 किलोमीटर रोजचं चालणं तुम्ही, आता तेवढा चारा बी नाही.
हो. नाही नाही गावतो की
आता पाऊस लागल्यानंतर काही मेंढर अशी खाली नेते ती फलटण फिलटणला, तसं तुम्हाला कुठं जावं लागतं का नाही?
जातो की आम्ही लोणंदला.
तुम्ही कुठल्या साईडला जाता?
लोणंदला
लोणंदला का? आता तिकडं किती महिने राहतात?
तिकडे दिवाळी पोहत पावसाळा.
म्हणजे पावसाळा तिकडं काढायचा सगळा,
4 महिने.
आणि इकडं मग आल्यानंतर
मग इकडं आपल्या गावा यायचं गोव्यावर.
आता हे आम्ही आता हे महिनाभर फिरतो असं, आता अडचण आहे का नाही शिवारात नाही, त्याच्यामुळं नाही तर आमचं गावच गोव आहे.
हां हां. बरं, मग बकऱ्यांना मेंढरांना काय खुराक फिराक देता का नाही?
तर का पेन पाचतो की कोकऱ्यांना बारकी.
बारक्या कोकरांना पेंट पाजायची, म्हणजे शेंगदाणा पेंट खलवून पाण्यात.
हां, शेंगदाणे पेन. हां,
बरं बरं. आणि ह्याला दर आहे का म्हणजे ह्याला मटणाला?
आहे की
जसं आता बोकडाच्या मटणाची दुकान आपण बघतो तसं ह्याची दर आहे ना ह्याला?
तर आहे की दर दर आहे की दर आहे की.
आणि तशी कोकरं कशी विकतात ह्याची तरी?
हां,
कितीक महिन्याला विकता तुम्ही किंवा काय?
7,000 रुपये.
7, 6, 5, 4, 3.5 म्हणलं तरी
2 महिन्यात. म्हणजे 2, 2.5, 3 महिन्यात विकता.
2,000ला आजारलेलं बिन जातं या.
पण किती महिना झाल्यानंतर विकता?
हां, 2.5 महिने.
आम्ही 2.5 महिने.
2.5 महिन्याने. बरं बरं, चालतंय. बरं, वय किती आहे?
वय 18.
18.
हम्म.
म्हणजे पहिल्यापासून बकऱ्या मागच.
नाही, 2 वर्ष झाली.
बरं, मग शिक्षण विक्षण घेतलं का नाही?
झाली आहे 12वी.
किती? 12वी केली का?
हम्म.
बरं, नंतर मग जॉबचं वगैरे काय बघितलं नाही का नोकऱ्या नाहीत म्हणून, का आपलं हे पहिल्यापासून आपला घरचा व्यवसाय आहे म्हणून?
करोनामुळे शाळेत नाही गेलो ना.
हां, करोनामुळं आता शाळा ही सगळ्या बंद असल्यामुळे ती मग ती सुटलं ते सुटलंच.
हम्म. हां, परत जायचं की.
हां, पण आता शिक्षण शिकून बी पोरांना नोकऱ्या नाहीत, काय नाही. हां, मग ती आता आपल्यासारखी पोरं, तरुण पोरं बाबा ज्यांना जमीन आहे किंवा काय, ती बंदिस्त शेळी पालन कर किंवा पोल्ट्री फार्म कर, असं शेतीला जोडधंदा म्हणून करतात. पण ती बरं का आपलं ही बरं आहे, फिरतं बरं का बंदिस्त बरं?
शी बरं. शी बरं.
ह्याला म्हणजे तसं फिरतं कशामुळं बरं हे
हवेत आहे ते सारखी कोंडून.
कोंडून असल्यामुळे त्याला
हम्म.
उतार्यामुळे
रोगराई आहे.
हम्म.
रोगराई होती.
मग आता जे बाबा नवीन पोर आहे ती त्यांना शेळीपालन करायचे किंवा काय, त्यांच्यासाठी काय सांगणार की बाबा त्यांनी करावं किंवा नाही, किंवा काय चांगलं आहे किंवा काय?
तिला ते चांगलंच आहे त्याला काय
त्यांना केलं तर चांगलंच आहे, पण त्यांना सोडा मोकळी सोडाय पाहिजे नाही. सारखीच कोंडून म्हणल्यावर गोद मारते ती ना.
म्हणजे सारखी गुंतून नाही ठेवली पाहिजे ती, थोडीफार सोडली पाहिजे, 2-3 तास पाय मोकळं करायला सोडलं पाहिजे.
ती हां, सोडली पाहिजे ती 2-3 तास. हां,
बरं बरं बरं.
त्याला औषधही उपचार केलं पाहिजे.
औषध उपचार बी, लसीकरण.
हम्म.
तुम्ही लसीकरण वगैरे करता का नाही मेंढरांना?
तर
असते लसीकरण.
हां.
बरं, ह्यात मरतूक आहे का?
तर
वर्षाला तरी कितीक मरते ती बाबा?
तरी आजार आहे होय खेळ.
आजार
आजार आला म्हणजे 10-12 पण जाते ती,
होय
आलं तर आजार आला तर एखाद बाई 20 म्हणलं तरी जाते,
ना आला म्हणजे नाही जात मग.
होय.
असं आहे.
बरं.
आता यात शेळ्या किती काय त्या?
20 आहे.
20. मग एखाद्याची bokad फिकड नाही का शेळ्यात?
bokad होतं पण नेलं ना.
पाहुण्यांनी शेरडावाले.
शेरडवाल्यांनी नेले.
शेळ्या म्हणजे आता ही शेळ्या किती आलेल्या आहेत?
चार आहे ते.
शेरडांना 3-3 पिल्लं होते का?
होते ते.
3 पिल्लं बरी का आपली दोनच बरी?
दोन.
एकच बरं.
एकच म्हणजे दूध तसं पुरत नाही का 3ला 2ला किंवा?
तीनला दोनला पुरत नाही, एक कसं चांगलं राहतं ना,
हा.
मजबूत.
मजबूत.
म्हणजे कसं आहे, मागची शेड असते ते नाही त्यांना खायला असतं का नाही.
आता मी बघितलंय आपली किती बकरीवाली काय करते ती 2-2 पिल्लं झाली की शेरडवाली बी म्हणा की एक एक पाजनंच इकून मोकळं करते आणि एकच शेळीला ठेवतात पिल्लू खाली.
ती एक चांगलं राहतं ना.
मग ते दोन्हीचं पैसे करून देतं का एक दोन पिल्लाचं पैसे तरी निघतात का?
तर 8-9 हजार रुपयाला जातं ना.
बरं आपल्याला
दोन राहिली तर 4-4 हजाराला आणि 5-5 हजाराला जाते.
बरं बरं म्हणजे आता ह्या आपल्याला बाजार कुठलं कुठलं आहे ते जवळचं इथं?
बाजार लोणंद, पाचवड, कराड, कोरेगाव.
कराडचा बाजार कधी असतो?
गुरुवारचा.
आणि लोणंदचा?
गुरुवारचा.
आणि कोरेगाव शनिवार आणि पाचवड?
मंगळवार.
बरं. आता मार्केट आहे का ह्याला
आता लय नाही.
आता लई नाही मार्केट, करोनामुळं मार्केट कमी झालं.
करोनामुळे? पण तसं मटणाला दर तर आहे, मटणाचा दर तर काय उतरलेला नाही.
तर आहे की अहो, इथं साताऱ्यात 700 रुपयाने मटण आहे की.
पण रेंज काढत नाहीत ना.
हो.
रेंज काढत नाहीत माणसं. खाटी एवढेच मागते.
हां, म्हणजे मटणाचा दर वाढलेला असला तरी खाटीक जेवढ्याला मागायचं तेवढ्याला मागतोय. म्हणजे पाळणाराला काय 2 रुपये काय मिळू देत नाही, ती मधल्याचाच नफा होतोय सगळा.
हां,
ती मधलीच दलाली खाते जास्त. चालायचं. तर आम्हाला जरा ह्यातली चांगली चांगली शेरड दाखवता का?
धावतो की.
मित्रांनो, आपण आता शेळ्या बघू यांच्या. आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.